गौरी विलास सावरकर.
ओके, पुढे.
पेन्सिलने लिहावे, खोरबळनी खोडावे. पेन्सिल.
थांब, कशाने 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 कशाने? नीट ऐका बरं. हा, काय म्हटले?
पेन्सिलनी लिहावे, खोरबळनी खोडावे, विलासराव घरी आले की बेलण्यानी झोडावे.
अरे देवा! वन्स मोर, वन्स मोर, भारी उखाणा होता. इकडे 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 इकडे. हा, कशाने काय करायचं म्हटले आधी?
पेन्सिलनी लिहावे, खोरबळनी खोडावे.
माझं नाव मीना अमोल दुधे.
छान आहे, छान आहे. पुढे बोला, पुढे बोला.
Thank you.
कुठलं म्हणलं thank you? हा, बोला.
उखाणा घेते आता. हिंदी घेऊ, मराठी घेऊ का इंग्लिश घेऊ?
कन्नड घेतलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. नेमकी समाटी कन्नड पडते ना. हा.
बरं, ठीक आहे.
बिचारीने कोणाचं वाटोळ केलं हो एवढं बडबड करून? तो बिचारा घरीच येत नसेल. हा.
बीन के इशारे पे डुलती है नागन, बीन के इशारे पे डुलती है नागन, भोलेनाथ जी से प्रार्थना करूं, अमोल जी के नाम से सदा रहो सुहागन.
क्या बात! सदा रहो
सुहागन, सदा रहो सुहागन, सदा रहो सुहागन.
आता बस की. काय थांब. हा, English.
Holi is colourful, Diwali is lightful, Amol Rao is beautiful.
हो, हा, मराठी.
लिंबाच्या झाडाची थंडगार सावली, लिंबाच्या झाडाची थंडगार सावली, अमोलरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
वा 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 वा.
धन्य ती माऊली, धन्य ती माऊली, धन्य ती माऊली.
आता गुजराती. गुजराती.
गुजराती आती नहीं ना.
तीनच भाषा येत होत्या, तेवढ्या सांगून मोकळ्या. तुम्ही काय पुस्तक बिस्तक छापले का उखाण्याचं?
नाही नाही, पुस्तक छापलं नाही, पण विचार करते.
बरं बरं बरं. हा, वाडीवर बिचारी. लोकजागर मंच आयोजित खेळ रंगला पैठणीचा. ओके, तर या वहिनी भैया उठा ना. या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. श्री संत नरसिंह महाराज मंदिर त्याच्या प्रांगणामध्ये आजचा हा कार्यक्रम रंगतोय. तर महाराजांच्या चरणी आपण नतमस्तक होऊन आजच्या सोहळ्याला सुरुवात करू. एकदा सगळ्यांचा पुन्हा आवाज येऊ द्या, गणपती बाप्पा. तुम्हाला इथून पुढच्या 2.5 तास जागेवर हलून नाही देणार याची खात्री माझ्याकडून. या माऊलीपासून असून सुरुवात करूयात. नमस्कार, नाव आपलं?
ज्योत्स्ना श्रीहरी आसलकर.
ज्योत्स्ना श्रीहरी आसलकर.
आसलकर.
एकदा आसलकर वहिनींसाठी जोरदार टाळ्या वाजवू द्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. भैया हसल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. हो, इकडे बघा, फक्त महादेवाच्या पिंडीला म्हणलं तर चालणार नाही.
तो उखाणा घेतला, 1000 रुपये दंड आहे. तुम्ही दोघींनी काय बचत गटाची मीटिंग चालू केली का? थोडं शांत राहा ना. त्यांनी काळी चकमक साडी घातली, बिचारी बडबडच करायला लागली. हा, नमस्कार, बोला उखाणा.
नरसिंह महाराजा मूर्तीला हार घालते वाकून, श्रीहरी नावांचं राव घेते आज प्रमाण राखून.
धन्यवाद. रिले बंद करा, थ्रो खोला. या माऊली. हा, बोला.
प्रियंका शंकर सावरकर.
प्रियंका शंकर सावरकर, बोला.
साडी घालते पैठणी, पायात घालते बाटा, शंकरराव जातात बाहेर तर अंगणात उभे राहून करते टाटा.
वा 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 वा. टाटा केल्याशिवाय बिचारा जात बी नसेल कामाला. जी वहिनी, बोला.
दीपाली स्वप्नील गणगणे.
दीपाली स्वप्नील गणगणे.
गणगणे.
बोला गणगणे वहिनी, पुढे बोला.
त्यांच्या नावाने फेसबुकला.
आई बापाची सारखी माया नसते कुणाला, आई बापाच्या सारखी माया नसते कुणाला, स्वप्नील रावांचं नाव घेते लोकजागर मंचाच्या हळदी कुंकाला, हळदी कुंकाला.
क्या बात है. दादा, कट होईल रे राजा, राजा कट होते माईक. हा, बोला.
मयुरी अक्षय गणगणे.
तुम्ही का डबल सीट आले दोघी जणी? असू द्या, पुढे.
उखाणा घ्यायचं?
नाही, शिव्या द्या दोन तीन मला आता. हा ना, आता उखाणा घ्यायचा हा का प्रश्न झाला का? उखाणाच घ्यायचा, बोला.
झुंझुन जण्यात बसली मेनात, मेनाला आरशे, जेवायला नारशे, राव माझे तसे, सीतेचे राम कसे, कंचोडी अंगात, शेंदूर भांगात, जायफळ वाटीत, लवंगा मुठीत.
मी चहा पिऊ का? नको? हा. ए अरे कट व्हायला, ए राजा, माईक कट होऊन देऊ नको. माईक कट होतोय. हॅलो, चेक. हा.
स्टार्ट पासून.
नाही, ते जायफळ वटीत, लवंगा मुठीत, तिथून पुढं.
उघडली खोली, खोलीत होते हांडे सात, हांड्यात होती परात, परातीत होता अंजरी भात, अंजरी भातावर साजूक तूप, तुपासारखे माझे रूप, रूपासारखा माझा जोडा, अक्षय रावांचे नाव घेते, पदर माझा सोडा.
बरं, बरं. तुमचा रस्ता सुद्धा सोडतोय, इथून जावा असं आहे का नाही? हो, मला जमेल का एवढं मोठं उखाणा?
जमेल.
येईल का मला वहिनी? काय म्हणले?
गेला तर येऊन जाईल.
येऊन जाईल ना? या वहिनीकडं. तुमचं नाव काय म्हटले?
मयुरी अक्षय.
यांच्यापेक्षा जर भारी उखाणा वाटला, मोठा वाटला, तर दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवायच्या. झाल्यावर, झाल्यावर. ह्यांच्यापेक्षा ह्यांनी लई ब्रेक घेतले, मी एवढे घेणार नाही. रेडी? घेतली चावी, लावली कुलपाला, उघडलं कुलूप, ढकलला दर्जा, शिरलो वाड्यात, माझ्या सासऱ्याचा चिरबंदी वाडा. एवढी मोठी ढाळं ढाळत वसरी, वसरीत पायपासून सासरा होते मिसरी. एवढं मोठं अंगण, अंगणात गाय, गाईचं वासरू, वासराची मेक, माझी बायको सासरवाडीत एकुलती एक. समोर बघितलं तीन तळी माडी, एवढी बायको नेसती बाहेरची साडी. एवढं मोठं दिवाण, दिवाणावर गादी, गादीवर बेडशीट, बेडशीटवर बशी, बशीत कप, कपात चहा, चहात पडली माशी, या वहिनी लावलं पहिल्या दिवशी उपाशी. समोर आहे टेबल, टेबलवर आहे टीव्ही, टीव्ही शेजारी आहे फोन, मेवणीसोबत गपचूप पिक्चर बघितला, हम आपके है कौन. ओके, समोर आहे बिदाड, बिदाड आहे घड्याळ, घड्याळात वाजले होते 12, बायको बसते ऐटीत, मलाच घालावं लागतो वारा. लग्न माझं झालं 15 ऑक्टोबर 2014ला, त्यावेळेस आला होता बँडवाला, अश्विनीचं नाव घेतो, झुकूंगा नहीं साला.
तुम्हाला येत बी नाही, बडबड कशाला करायला लागले? डिस्टर्ब होतंय ना माझं. या पुढे बोला.
आरती ज्ञानेश्वर लहासे.
ओके, पुढे.
शेगावच्या गजानना वंदन करते तुला, ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते सौभाग्य मला.
तुमचे काय पैसे बाकी आहे माझ्याकडे? एवढं का पाहून राहिले? ते हात बी अशी बांधल्या. हसू नका, बोला.
माझं नाव रवीना पंकज गुजर.
तुमचं नाव रवीना आहे? हो. कोणी ठेवलं यांचं नाव रवीना बाप्पा? हा, असू द्या, चांगलं आहे. पुढे.
आता ना, आता.
आत्याने ठेवलं? बरं बरं, आमच्याकडे म्हातारी ठेवते. हा.
उखाणा सांगू का? हिरवं पान देत नाही, पिकलं पान घेत नाही, पंकजरावांच्या मर्जीशिवाय मी कुठेही जात नाही.
बरं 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 बरं, म्हणजे त्यांना विचारून सगळं करता हे सांगायचं होतं का? वहिनी, ती पिन द्या उचलून जरा. द्या इकडे, कोणाच्या टोचल पाय द्या इकडे, द्या. राहू द्या. हा, द्या ना बाया. हा हा.
माझं नाव सौ वर्षा सूरज अंबुसकर. उखाणा घेते.
घ्या घ्या घ्या. हा हा.
सोन्याचं मंगळसूत्र, चांदीचं डोरलं, सूरजरावांचं नाव मी हृदयात कोरलं.
बरं, राहू दे, लागणार आहे. हा.
माझं नाव मीना घुले.
तुमचं कधी लग्न झालं?
9 वर्ष.
9 वर्ष झाली? संशयास्पद आहे का नाही? आहे ना? चला, असू द्या, असू द्या. जाऊ द्या हो बिचारीचं. हा हा, बोला पुढे. काय म्हणले नाव तुमचं?
मीना.
मीना घुले. आणि साहेब कुठे फिरायला गेलेत का? आहेत ना? मग मध्ये नाव घ्या ना त्यांचं. साहेबांचं काय नाव आहे?
शिवाजीराव.
हा, मग हे सगळं मिळून सांगा ना.
मीना शिवाजीराव मुसळे.
मुसळे? बघा, घुले म्हणले की. बरं, असू दे. हा, पुढे. उखाणा.
लोकजागरच्या हळदी कुंकाला बायांनी केला कहर. लोकजागरच्या हळदी कुंकाला आज बायांनी केला कहर. पण लक्षात ठेवा सगळ्यांनी, आपल्याला निवडून आणायचा आहे प्रहार, आपल्याला निवडून आणायचा आहे प्रहार.
क्या बात है, वा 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 वा. माऊली, खरंच सांगतो, जाहिरातीला ह्यांना घेऊन जावं प्रचाराला. ए कंदी पेढा, तू इकडे उभं राह, त्यांनी कार्यक्रम ठेवला, त्यांना बघू दे. इकडे असं इकडे ये. आता पाठवलं तर तू तिथं जाऊन उभारली. या इकडं. हा.
कांचन देवानंद गिरे.
कांचन देवानंद. बरं, पुढे.
India is my country.
All Indians my brother and sister. कुठे गेले तुमचे mister?
Only one Devanand is my mister.
ओ, भारी आहे की. हा, बोला वहिनी.
गौरी विलास सावरकर.
ओके, पुढे.
लिहावे, खोरबळणी खोडावे, पेन्सिल.
थांब, कशाने, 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 कशाने? नीट ऐका बरं. हा, काय म्हटले?
पेन्सिलनी लिहावे, खोरबळणी खोडावे, विलासराव घरी आले की बेलण्यानी झोडावे.
अरे देवा! वन्स मोर, वन्स मोर, भारी उखाणा होता. इकडे, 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 इकडे. हा, कशाने काय करायचं म्हटले आधी?
पेन्सिलनी लिहावे, खोरबळणी खोडावे, विलासराव घरी आले की बेलण्यानी झोडावे.
वा, वा, वा. हा, चांगलंच आहे की. बिचारा घरीच यायचा ना यांच्या टेन्शन ना. या, किती वाजले? तुम्ही टाइम सांगितलं की पैसे देणार.
8 वाजले.
नाही, ते मला ते दाखवायचं, तुम्ही दाखवायचं. हा, दाखवा मला, चालू घड्याळ दाखवा.
शंतनू गावंडे.
नाही, तुमचं घड्याळ चालू आहे का दाखवा फक्त मला. दाखवा ना मग.
चार्जिंग नाही आहे त्याला.
हा? आता काय झालं माहिती का, डिजिटल घड्याळ आले. इथं बसलेले पैकी ह्यांचं बी बंद पडकच आहे. असे किती जणी असे आहेत त्या की ज्यांचं जुनं काळं घड्याळ आहे का, ते चालूच नाहीये. त्याचं कारण असं आहे, ते सॉफ्टवेअर चेंज झाल्यामुळे घड्याळ चार्जिंगच होत नाहीये. ते प्रवहिनी घालून असे एवढे फिरते बाप्पा, म्हणजे 8 वाजले, भारीच आहे. मी 7 वाजून 12 मिनिटांनी निघलो तिकडून. बोला.
काय सांगू होतं?
सांगा ना. काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट ही साधी कळली स्पष्ट. हा.
हळद लावते किंचित, कुंकू लावते ठसठसीत, हळद लावते किंचित, शंतनूराव आहेत माझ्या पूर्वजन्माचे संचित.
वा वा. वहिनी, असं करा ना ते, है ना? दोन्ही बाजूने आलं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेलं असतं का, असं करते. आणि ज्याने ॲब्रो केले ती दिवसभर तोंडाने नाहीच बोलत. कशी बोलते माहिती? त्यामध्ये हे सिंगल आहे ना? हा.
मी सुरेखा किशोर अकोटकर.
मी क्रांती नाना मळेगावकर. ज्यांनी कार्यक्रम ठेवला त्यांचं नाव अनिल भाऊ गवंडी. ओके, पुढे.
साडी घालते भारी, पदर लावते साधा, किशोरराव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
वा वा वा. राधा ही बावरी. हा. तुम्ही दोघी जणी काय बचत गटाचे हप्ते भरायचे बाकी होते का? काय बडबड करत होते दोघी मिळून? वहिनी मस्त हळद बिळद लावून मस्त आज फेशियल करून आले त्या. आहे ना? मग बघा ना वहिनी, सगळं पिवळा पडलाय चेहरा. खरं आहे का खोटं आहे सांगा?
खोटं आहे.
ए, का बस. वहिनी, तुम्ही सांगा त्यांना.
माझे नाव नेहा वैभव हिंगणकर.
वहिनीचा आवाज असा आहे, नमस्कार, संध्याकाळचे 8 वाजले, तुम्ही ऐकतात आजच्या ठळक बातम्या. हा. काय म्हणजे हिंगणकर वहिनी ठळक बातम्या देत आहेत. बोला.
सुशिक्षित घराण्यात जन्मली, कुलवंत घराण्यात आली, वैभव नावांचे नाव घेऊन सौभाग्यवती झाली.
वा वा वा. या, काय विचार करताय? चांगला झालाय मेकअप तुमचा, सूट पण झाला तुम्हाला. बोला.
मी सौ स्नेहल आशिष वक्ते.
वक्ते, बरं, असू द्या. पुढे.
नात्याच्या मंदिराला सोन्याचा कळस, आशिषराव माझे सर्वात सरस.
क्या बात है. हा, बोला वहिनी.
अश्विनी एक दिन डोका.
हो का?
पाच पांडव, सहावी द्रौपदी सती, विवेकराव पती मिळाले इतके छान की देवाचे आभार मानू किती.
वा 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 वा. या. काय नाव आहे तुमचं?
आरती सचिन खडेकर.
तुम्ही बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? असा असतो बचत गटाच्या अध्यक्षांचा असा पदर, इकडं पर्स आणि पुन्हा मोबाईल आहे ना त्याच्यामध्ये, ते जाणवलं मला. या, हा, बोला.
आला वारा गेला वारा, बंद झाली लाईट, सचिनराव माझे हसबंड, मी त्यांची वाईफ, कायम सोबत राहू हीच आमची लाईफ.
क्या बात है. आला वारा गेला वारा वाहून गेला. वहिनी, बाया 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 बाया. हा, चला पुढे बोला.
लय भारी, लय भारी, हळदी कुंकाचा कार्यक्रम लय भारी. विजयरावांचं नाव घेते ना.
तुम्ही जावा सगळे घरी.
नरसिंग महाराजच्या दारी, नरसिंग महाराजच्या दारी.
बर बर बर, हा, छान आहे. हा,
माझे नाव पायल अभिजित पिंपळे.
तुम्ही जेवले का? आता जेवणाची व्यवस्था आहे. वहिनी थोडं का बसा ना. हा.
काचेच्या ग्लासात पांढरे पांढरे दही, माझ्या मंगळसूत्रावर अभिजित रावांची सही.
हा, पुढं.
उखाणा घेते मी खूपच इझी, उखाणा घेते मी खूपच इझी.
साहेब असतात सारखेच बिझी.
विकासराव असतात नेहमीच बिझी.
वा वा वा. इकडे या. या दोघींच्या मध्ये तुम्ही सापडून जाताल गायब होऊन. हा, बोला.
मी रेणुका अनिकेत काकडे. हा, उखाणा.
हा, उखाणा. हा, घ्या उखाणा. हा.
विद्येचा नसावा अभिमान, श्रीमंतीचा नसावा गर्व. विद्येचा नसावा अभिमान, श्रीमंतीचा नसावा गर्व. अनिकेत रावांचं नाव घेते, ऐकताय ना सर्व?
हो. आणि चालू होते आता प्रहार जनशक्ती पार्टीचं नवीन पर्व. बोला.
मी मीना पवार.
तुमचं कधी झालं?
25 वर्ष झाली.
मग तुम्हाला मी आधी सांगितलं येते 10च्या आत या म्हणून, कळलं ना? इथं आलं समजते ना केव्हा झाले म्हणून. द्या पर्स इकडं, असू द्या. बिचार जण शॉपिंगला जायचं घेऊन आले. त्यात बी काही नाही, एक मोबाईल, एक रुमाल आणि 10 रुपये असतात, काय जास्त जास्त. बोला.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष? चंद्रशेखर आहे माझे मिस्टर, तर मी आहे त्यांची मिसेस.
वा वा वा, हेच सगळं विशेष. वहिनी फुल लाली लाल साडी बिडी, बाया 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 बाया, फुल असं मॅडम सारखे उभारल्या त्या. ह्या साडीला काय म्हणते?
याला फ्रीलवाली साडी.
कसली वाली?
फ्रीलवाली.
आता ते झगा झगा नाही. हा, ओके, झगाच ना.
ग जगा ग वाऱ्यावरती उडे माझा जगा ग, जगा ग वाऱ्यावरती उडे.
धिंतननन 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 धिन धिन धिंतननन धिंतनन धिंतनन. केसाचा फुगा तुझा डोईवरी गोट, नाक चापी कळी तुझं गुलाबी ओठ, अगं नाही बोलत खोट रूप तुझं मोठं.
माझं जगा ग जगा.
वाऱ्यावर उडतो तुझा झगा ग झगा ग वाऱ्यावर उडतो. वा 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 वा. 25 वर्ष झाले म्हणे ह्यांच्या लग्नाला. असं वाटतंय आताच कुलू मनालीला फिरून आले जोडीनं. एवढा तर मेकअप बिकअप केलाय. हा, पुढे.
सुनीता संजय बावस्कर. घंटीचं फूल हाले डुलू डुलू.
कसलं कसलं घंटीचं फुल? घंटीचं कसलं फुल असतंय? जास्वंदाचं. हा, मला घंटीचं फुल कसलं असते?
घंटी असते त्याला, अशी घंटी असते.
तुमची शपथ, मी पहिल्यांदा ऐकलं जास्वंदाच्या फुलाला घंटी असते. गणपतीच्या टाइमाला खरंच मी कुठे कार्यक्रम ते जास्वंदीचं फुल देतात ना, तेव्हा ते बघाल मी घंटी हलते अशी अशी. हा, त्या जास्वंदाच्या फुलासारखी साडी घालून पण आले.
तसंच नाव घेत आहे. जास्वंद घंटीचं फूल हाले डुलू डुलू, घंटीचं फूल हाले डुलू डुलू, संजय दिसतात बकरीचं पिलू.
तरी बी तुम्ही त्यांनाच करता इलू इलू. एक से बढ़कर एक उखाणे बाबा इकडं. या माऊली, बोला.
कविता संदेश चोंडेकर.
कविता संदेश चोंडेकर.
उखाणा. बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, संदेशराव मेरे दिल के अंदर.
वा, त्यांना म्हणा घरी राहा, इथं कार्यक्रम चालू आहे. हा, बोला.
सोन्याचा कळस, श्रीहरीला वाहते प्रेमाने तुळस, तुळशीचे बाई सुंदरसे वृंदावन, प्रभुचंद्र रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावनभूमी तपोवन, तपोवन पावनभूमी साधुसंतांची महान, गोदावरी भागवते नाशिककरांची तहान, नाशिकचे द्राक्षे गोडच गोड, त्याला नाही कशाचीच तोड, देखणं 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 माझं रूप, देवपूजा करते अगरबत्ती आणि लावून धूप, देवब्राह्मणाच्या साक्षीने फेरे घेतले सात आणि मागितला श्रीकांत पाटलांचा जन्मभरासाठी हात.
वा वा वा. तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं BCom झालेलं आहे. मी ऑपरेटर आहे MSCB मध्ये.
हा, हे पाठ करण्यापेक्षा ते अजून केलं असतं, अजून त्यामध्ये प्रगती झाली असती. या, बोला वहिनी.
आनंदी सचिन डोबाडे.
तुमचं नाव आनंदी, तुम्ही पण आनंदी दिसताय. बोला.
धरला माझा हातात हात, वाटली मला भीती. धरला माझा हातात हात, वाटली मला भीती. सचिनराव हळूच म्हणाले, अशीच असते प्रीती.
प्रीतीच झुळू झुळू पाणी असं व्हा ना. हा, इकडं पाय ना माय. हा,
मनीषा गजानन नागेल.
तुम्ही असे लाईन इकडे जायला तोंड करते, असं उभं ना, कॅमेरा इथे. हा, हे दिसणार आहे टीव्हीला.
मनीषा गजानन नागेलवार.
हा, पुढे.
महादेवाच्या पिंडाला बेल वाटते वाकून.
जाऊ द्या तुम्हालाच. हा, पुढे या, पुढे या. हा, बोला. नमस्कार.
निकिता कैलास पंजलवार.
हा, पुढे.
येत होती जात होती, घड्याळीत पाहत होती, घड्याळीत वाजला एक, कैलासरावाचं नाव घेते, संजय रावाची लेक.
वहिनी, गजरा बिजरा लावलाय. वा. ए, प्लास्टिकचं आहे. मोठं आहे मला, प्लास्टिकचं आहे. हा.
माझं नाव
माझं नाव मला नाही माहिती तुमचं नाव. हा, सांगा तुम्हीच मला. हा.
माझं नाव राधिका प्रमोद झटाले.
झटाले. कसे आहेत वहिनी?
मी छान आहे.
हो, दिसतंय ना छान आहे. तुझा पिवला पिवला ड्रेस. हा,
Thank you.
बरं, कसं वाटलं आज कार्यक्रमाला येऊन मला भेटून?
आनंद झाला खूप.
आनंद पोटात माझ्या मायेना मायेना. हा.
उखाणा घेऊ?
नाही, गाणं म्हणा. हो लाला हो लाला हो लाला हो लाला, तू है मेरी फॅन्टसी.
उखाणा घेते. लोकजागर मंचाच्या हळदी कुंकवात चला लुटुवान. लोकजागर मंचाच्या हळदी कुंकवात चला लुटुवान. दोन घटका आयुष्यातील विसरू सगळे ताण. प्रमोद रावांचं नाव घेते. न्यू होम मिनिस्टरचा खेळ आहे खूप छान.
वा रे वा, उखाणा सुद्धा छान होता. या स्वाती कुठे गेली रे? हा.
माझं नाव ऋषाली दीपक राऊत. माझा उखाणा भरजरी शालूचा रंग आहे अंजिरी, भरजरी शालूचा रंग आहे अंजिरी, दीपकराव तुळस मी त्यांची मंजिरी.
वा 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 वा, छान. तुम्ही बसून घेता का? तुम्हाला जागा नाही, तुम्ही बळच बसलेत. या. हा.
माझं नाव निकिता शैलेश भंडारे.
तुमचं स्पीकर फाटलाय. हा.
गोकुळच्या वनात कृष्ण वाजवते बासरी, शैलेश रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
वा, बोला.
पूजा मोहनराव हागे. शंकराची
काय नाव म्हणले?
पूजा मोहनराव हागे.
पुढे.
शंकराची पिंडीवर संत्र्याची फोड, मोहनरावचं बोलणं साखरेहून गोड.
हो हा. वहिनी, मला बोलू तर द्या. ए, यांचा चांगला फोटो काढा बाबा. हा.
सौ शोभना अतुल मोडोकार. हळदी कुंकू सोहळा रंगला पैठणीचा खेळ, अतुलरावांचं नाव घ्यायला मला नाही लागत वेळ.
ओके, पुढे.
चांदीची कळशी साखरेने घासली.
निरमा संपलाय का तुमच्याकडचा?
भाऊजी, ती चांदी आहे.
अच्छा, चांदीला निर्माण नाही करू. बरं.
चांदीची कळशी साखरेने घासली, मंगेशरावांचं नाव घेते, विठ्ठल रुक्मिणी हसली.
वा वा वा. ह्या बी रुक्मिणी सारख्या उभारल्या. हा, बोला माऊली.
श्रावणी अनुप गव्हाणे. सोन्याचा साज मोत्याचा
नेमकं ठरवा, कशाचा साधन कशाचं काय. हा.
सोन्याचा साज मोत्याचा
बया, मेडिकल जवळ आहे का मेडिकल? उंदराच्या गोळ्या आहे ना 10, तुम्ही 5 खावा, ह्याला 4 द्या, मी 1 खातो, मरून जाऊ. तुम्हाला येत नाही तर कशाला मागं पुढं मागं पुढं करायला लागले?
सोन्याच्या दागिन्यात मोत्याचा साज, अनुपरावांचे नाव घेते, हळदी सोहळा आहे प्रवाह.
हळदी कुणाची हळदी लावता? त्या अनिल भाऊचं लग्न झालंय, हळदी कुंकाचा सोहळा.
हळदी कुंकू आहे खास.
झालं का? बोला.
माझं नाव राखी अजय आमले.
पुढं बोला ना, मग काय झालं? हा.
घाबरलो ना.
खायला घाबरले? माग बॉडीगार्ड आहे तुमचे एक. हा, बसू का? हा, उरका, भूक लागली.
घराची सासू सासरे आहे घराची शोभा, अजयरावांच्या मागे परमेश्वर आहे उभा.
हा, बोला जी. हा.
नाही, लास्ट लास्ट.
मग पहिला इधर से चालू करता मैं. हाँ, आउट करने को बोलो.